संविधानचा एक एक कार्यक्रम बाबासाहेबांमुळे आहो आम्ही. आणि म्हणून बागडे सर जेवढे काही लोक बोलत होते एकच शब्द बोलत होते, बाबासाहेब. परंतु मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमानिमित्ताने सांगतो, या कार्यक्रम मला आमचे गावचे प्रकाशजी शहा साखरे आहेत, ते सांगत होते की पुराळ्याला राणी दुर्गावती नाट्य खूप सुंदर झाला आमदार साहेब, असाच एखादा कार्यक्रम जर करता आलं तर आपण करावं. आज मी माणिक आणि तुमची पुरी टीम यायले मी खरंच खूप खूप धन्यवाद देतो रे बाबा. तुम्ही काही केले असाल, हा तो म्हणे भाऊ तुमच्यासाठी आम्ही मासरी बनवलो. मी म्हणलो मासरी नाही खा, आज मी वालाची कढी खाईन. पण ज्या खऱ्या अर्थानं तुम्ही जे मेहनत घेतल्या, सगळं केल्या, आम्हाला बोलवल्या, इतके लोक आले, मला वाटते आमच्या अध्यक्ष भाषण संपल्यावर पुरा थिएटर भरल, मला पुरा माहित आहे याच्या भाषण ऐकल कोण, आम्ही का पागल आहो का याचे भाषण ऐकून? पण त्या निमित्ताने का होईना माझा एक असा फायदा झाला मधू, आता आहेत लोकसभा विधानसभा, जरी मी राजकारणाचा भाग नसलो आता तरी लोकसभा विधानसभा आहेत, तर कमीत कमी यायले दिसलो तर सही, मी यायले पाहिलं तर सही, मी मग म्हणीन यायले पल भर के लिए कोई मुझे प्यार कर ले झूठा ही सही, घडीभर साठी होत मग मगची मग पाहू. आणि त्याच्यामुळे आज मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज आपल्या या छोट्याशा 700 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम करता हा काही मजाक नाही होय. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांनी आम्हाला बोलवलं, मान.